निकाल घासून होईल, पण येणार तर साहेबच. हे शब्द आमचे नाही, हे शब्द आहेत आंबेगावकरांचे. खरं तर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक होते ती राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस. एक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांची, तर दुसरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांची. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील, तर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत देवदत्त निकम. खरं तर आंबेगाव तालुक्याच्या या निवडणुकीकडे राज्यातील अनेक जाणकारांचं लक्ष लागलेलं आहे. अनेकांच्या दृष्टिकोनातून, अनेकांच्या राजकीय विश्लेषणातून असं समोर येते की आंबेगाव विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक दिलीपराव वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम नसून दिलीपराव वळसे पाटील विरुद्ध शरदचंद्र पवार अशी आहे, असं अनेक जाणकारांचं मत आहे. त्याला कारणही तसंच आहे. खरं तर दिलीपराव वळसे पाटील हे शरदचंद्र पवार यांचे अतिशय निकटवर्तीय, यांचे मानसपुत्र. खरं तर दिलीपराव वळसे पाटील यांना राजकारणात जर कोणी आणलं असेल तर ते म्हणजे शरदचंद्र पवार यांनी. मात्र ज्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसची उभी फूट पडली, दोन राष्ट्रवादी काँग्रेस झाले, त्यावेळेला दिलीपराव वळसे पाटील हे शरदचंद्र पवार यांना कधीही सोडणार नाही आणि अजितदादा पवार यांच्याकडे कधीही जाणार नाही असं वाटत असताना अनपेक्षितपणे सगळा घटनाक्रम बदलला आणि वळसे पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि हाच मोठा धक्का संपूर्ण राजकारण्यांना होता, शरद पवारांना होता. त्यामुळे या ठिकाणी आंबेगाव मतदारसंघात होत असलेली निवडणूक ही वळसे पाटील विरुद्ध शरद पवार अशा अर्थाने काही राजकारण्याने ती करून ठेवली. खरं तर ज्या पद्धतीने दिलीपराव वळसे पाटील यांना राजकारणामध्ये शरदचंद्र पवार यांनी आणले, त्याच पद्धतीने आंबेगावच्या राजकारणामध्ये दिलीपराव वळसे पाटील यांनी देवदत्त निकम यांना आणलं. खरं तर देवदत्त निकम हे राजकारणामध्ये कुठे नसताना त्यांना दिलीपराव वळसे पाटील यांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून चेअरमन, तर कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर आंबेगाव यांच्या माध्यमातून सभापती अशी अनेक पदं दिलीपराव वळसे पाटील यांनी दिली. परंतु या निवडणुकीमध्ये दिलीपराव वळसे पाटील यांच्या समोर जे उभे ठाकलेले आहेत ते म्हणजे देवदत्त निकम. परंतु अनेक जाणकारांचं जे मत येते की ते मत म्हणजे जो आंबेगाव तालुका ओसाड होता, ज्या आंबेगाव तालुक्यात पाण्याची कमतरता होती, जे पठार होतं, जे माळरान होतं, जिथं काही उगवत नव्हतं, त्या आंबेगाव तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याचं काम नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी केलं. खरं तर नामदार दिलीपराव वळसे पाटील ही यांची आठव्यांदा ते निवडणूक लढत आहे. 7 वेळा या मतदारसंघातून ते विजयी झालेले आहे. 7 वेळा त्यांच्यावरती या आंबेगाव शिरूरमधील मतदारांनी विश्वास टाकत त्यांना त्या ठिकाणी विजयी केलेले आहे. त्याच माध्यमातून दिलीपराव वळसे पाटील यांनी या राज्यामध्ये अनेक पदं त्या ठिकाणी भूषवलेली आहे. त्यामध्ये ते राज्याचे माजी गृहमंत्री देखील राहिलेले आहेत, माजी सभापती देखील राहिलेले आहेत. अशी एक ना अनेक पदं, सहकार मंत्री राहिलेत, त्याच्या आधी विद्युत मंत्री राहिलेले आहेत, अनेक पदं दिलीपराव वळसे पाटलांनी ही भूषवलेली आहे. आणि खरं तर आंबेगावकरांनी त्यांच्यावरती टाकलेल्या विश्वासामुळेच त्यांना हे एवढी पदं आजपर्यंत मिळाली, हे मात्र नाकारून चालणार नाही. आता ही जी निवडणूक होते ते आठव्यांदा लढत आहेत, त्यांच्यासमोर देवदत्त निकम आहे. सगळेच म्हणतायत की ही निवडणूक घासून होणार, ही निवडणूक अतितटीची होणार आणि देवदत्त निकम हे दिलीपराव वळसे पाटील यांना कडवं आवाहन देतील असं अनेकांना वाटतंय. परंतु याच दिलीपराव वळसे पाटील यांच्या या विधानसभा निवडणुकीचे सूत्र जर कोणाच्या हातात असतील तर ते नाव तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर येणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते नाव आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील. या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक दिलीपराव वळसे पाटलांचे प्रचार प्रमुख म्हणून ज्यांनी हातात घेतली ते म्हणजे शिवाजी आढळराव पाटील. या ठिकाणी जर का वळसे पाटलांचा पराभव झाला तर तो केवळ एका पाटलाचा पराभव नसेल तर तो दोन पाटलांचा पराभव होईल. त्यामुळे एकही पाटील पराभव होऊ नये यासाठी या मैदानामध्ये कंबर कसून आहे. आपल्या असणारे एवढ्या वर्षाचे अनेक राजकीय डाव प्रतिडाव त्यांनी बारकाईने आखलेले आहेत आणि ते निवडणुकीमध्ये उतरले देखील होते. त्यामुळे आंबेगावकर सध्या म्हणताय की आमचे साहेब, ज्या साहेबांनी आमच्या आंबेगावचा विकास केला तेच साहेब या निवडणुकीमध्ये विजय होतील. कितीही ही निवडणूक घासून झाली तरी ठासून मात्र आमचेच साहेब येतील असा होरा सध्या 20 नोव्हेंबरच्या झालेल्या मतदानानंतर आंबेगावकरांकडून येतोय. कारण जर का आपण देवदत्त निकम यांचा या आधीचा प्रवास पाहिला तर तो अनेकांना माहिती आहे की देवदत्त निकम यांचं जे वागणं आहे ते कशा पद्धतीचे अनेकांनी अनुभवलेलं आहे. मात्र एकीकडे दिलीपराव वळसे पाटील यांचा जो कार्यकर्त्यांचं जाळं आहे, कार्यकर्त्यांचा जो संचय आहे, मग त्यामध्ये तरुण असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, युवती असतील, महिला असतील, सगळ्याच प्रकारचे कार्यकर्ते हे दिलीपराव वळसे पाटील यांच्याबरोबर या निवडणुकीत पाहायला मिळाले. तर दुसरीकडे देवदत्त निकम यांच्यासोबत पाहायला जे मिळालं ते म्हणजे केवळ शरदचंद्र पवार यांची असणारी सहानुभूती. मात्र आंबेगावकरांनी जे ठरवलं होतं, एकीकडे असणारी शरदचंद्र पवार यांची सहानुभूती तर दुसरीकडे आंबेगावचा झालेला विकास जो केला आहे दिलीपराव वळसे पाटील यांनी, त्यामुळे या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून अगदी थोड्याफार मताच्या फरकाने का होईना येतील तर आमचे साहेबच अशा पद्धतीचा सूर हा आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांकडून ऐकायला येत आहे. आंबेगाव विधानसभा मतदारसंघाच्या उद्याच्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला निश्चितच कमेंट करून कळवा. वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडीसाठी पाहत राहा आपलाआवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.